सर्वांना जय हरी. आपण मोठ्या मोठ्या शहरांमध्ये सर्व्हिसला गेलात, मान्य आहे, चांगली जॉब मिळाली, पेमेंटही चांगलं मिळतं. कोलकाता, चेन्नई, बेंगलोर, पुणा, मुंबई साहजिक आहे. तुम्ही घरी केव्हा येत असतात? 6 महिन्यातून. बरं, तुम्ही वर्षातून? <laughs> अरे, आई बाबा वयस्कर आहेत, लहानी बहीण आहे घरी. हां, आपण भाऊ घरी काही काम नाही, मग फक्त फोनवर बोलतात. बरं, चला, काही हरकत नाही. त्यांना काही देतात? हां, गरज पडली तर स्वतःहून नाही देत, देत चला 2, 5, 10 हजार कधीतरी. बरं, आई बाबा तुम्हाला भेटायला येतात? हां, खर्च होतो त्यांचा येण्या जाण्याचा. आता मागे तुम्ही कुठे लग्नाला गेलात? कोणाचं? पत्नीच्या नातेवाईकांच्या तिथे असं. बरं, तुम्ही भाडोत्री घर घेऊन राहता? नाही, मग नवीन घरं, नवीन बंगले, वा. परत गावी नाही यायचं, तिथेच रहिवास करायचा. आपली कर्मभूमी, जन्मभूमी, एवढी शेती, आई वडील, गण गोत्रस मित्रस, मोठा परिवार. पैसा म्हणजे काय? कुठेही विनियोग करायचा. अरे मग तुम्ही नाशिक, पुणा जवळपास बंगले बांधा. विदेशात इकडे तिकडे कशासाठी बांधतात? आई वडील सांभाळता येईल, गणगोत पाहता येईल, मित्रपरिवारामध्ये वावरता येईल. ग्रामीण भागात जर शेती असेल ना, तर त्या ठिकाणी तुम्ही 10, 5, 5, 25 लाखाचं एक मजेशीर घर बनवा, टुमदार छोटं मंदिर, हां, गाय, तुळशी वृंदावन, झाडं झुडपं, बाग बगीचा. तुम्ही सुखी व्हाल रिटायर झाल्यावर, आई वडीलही सुखी राहतील, गणगोत राहील, मित्रपरिवार. आणि तिथे तुम्ही दिनदिन दिवाळी साजरी करा ना, आनंद प्राप्त करा ना. तुम्ही अहो जिथे घर बांधलं तिथं परिचय आहे का तुमचा? अजिबात नाही. कोणी येतं का चहा पाण्याला? नाही. धर्मकार्य घडतं का? नाही. तुम्ही कुठे राहता ते कोणाला कळतं का? नाही. मग पैसा जसा सांगेल तसा तुम्ही धनाचे दास होऊन वावरतात. परमेश्वराचे, साधू संतांचे दास व्हा. आई वडिलांच्या लीनतेने आणि त्यांच्या विचाराने चाला. आपल्या संस्कृतीला सांभाळा. आपला भारत महान आहे. विदेशात वास्तव्य करायला जाऊ नका. लांब अंतरावर घर बांधण्यापेक्षा इथे या काही दिवसाने आणि सुखी आणि आनंदी उत्साही साम्राज्य तयार करा. माझा अधिकार नाही, पण मी आपले म्हणून बोलतो. मी पी के आबा आव्हाड बोलत आहे, शिवयोगी. अवश्य सबस्क्राईब करा. हां, <laughs> वाईट नका वाटत ना. मग रामकृष्ण हरी मंत्र आहे आपला, माहिती आहे ना? ओम नमः शिवाय. मग काय म्हणणार तुम्ही? जय हरी म्हणणार? बरं, का नुसता टाटा बाय बाय? नाही ना? मग ओके. अरे नाही ना, मग काय म्हणायचं? रामकृष्ण हरी. अजून जय हरी. काय? जय हरी. बरं, चालेल.